नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर, लाडक्या बहिणी व सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या. पंचवीस जानेवारी शनिवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी खास मुख्यमंत्री माझी ladakibahin योजना राबवली आहे. या योजनेत महिलांना पंधराशे रुपये मिळतात. यासोबतच या महिलांना अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षाला तीन सिलेंडर मोफत मिळतात. अन्नपूर्णा योजनेत महिलांना लवकरच गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. सरकारने तीन गॅस सिलेंडरपैकी एका सिलेंडरचे वितरण करण्यात आले आहे. आता लवकरच मोफत सिलेंडर देण्यात येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार ऑक्टोबर महिन्यात यापैकी एक सिलेंडर देण्यात आला होता. अन्नपूर्णा योजनेत लाभ घेणाऱ्या महिलांच्या कुटुंबातील वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असावे. महिला ही प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेची लाभार्थी असावी. या योजनेत लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी देखील लाभ घेऊ शकतात. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाडकी बहीण योजनेबाबत मोठी बातमी आहे. या योजनेतील लाभार्थी महिलांना दिलेले पैसे परत घेणार नसल्याचे अजित पवार यांनी स्पष्ट केले आहे. गेल्या काही दिवसांपासून लाडकी बहीण योजनेचे पैसे सरकार परत घेणार असल्याची चर्चा लाडक्या बहिणींमध्ये आहे. एवढंच नाही तर अपात्र लाडक्या बहिणींकडून दंडासह रक्कम परत घेतली जाईल असा संभ्रम देखील लाडक्या बहिणींमध्ये पसरला होत आहे. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणींनी त्यांना मिळालेली रक्कम परत करण्यास सुरुवात केली आहे. परंतु लाडक्या बहिणींकडून रिकव्हरी करण्याचा कोणताही विचार नसल्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी महिन्याच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या महिलांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत आता महिलांना पैसे येण्यास सुरुवात झाली असल्याची माहिती समोर आली आहे. खरं तर डिसेंबर महिन्यात शेवटच्या आठवड्यात महिलांना पैसे दिले गेले होते आणि या महिन्यात देखील शेवटच्या आठवड्यात पैसे जमा होणार आहेत. सव्वीस जानेवारीपर्यंत महिलांना जानेवारी महिन्याचा हप्ता मिळणार असल्याचे सांगितले जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदी किसान योजनेच्या म्हणजेच पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता या महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बिहारमध्ये एकोणीसव्या हप्त्यांचं वितरण करणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी दिली आहे.
चौहान बिहारमधील पटना येथे कर्पुरी ठाकूर यांच्या एकशे एकव्या जयंतीनिमित्त शुक्रवारी बोलत होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विधानसभा निवडणुकीपासून चर्चेत असणाऱ्या एस टी महामंडळाच्या दरवाढीला अखेर नव्या वर्षात मंजुरी मिळाली आहे. एस टीने प्रवास करणाऱ्यांना आता अतिरिक्त पैसे मोजावे लागणार आहे. एस टीच्या तिकीट दरांमध्ये पंधरा टक्क्यांनी वाढ झाली आहे. नवे तिकीट दर कधीपासून लागू होणार याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नाही, पण लवकरच एस टी महामंडळाकडून नवीन तिकीट दर लागू करण्यात येईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने बुलढाणा विभागाला वीस नवीन बसेस उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. आवश्यक सुविधा उपलब्ध असलेल्या या लालपरी नव्या रूपात प्रवासी सेवेत दाखल झाल्या आहेत. बुलढाणा विभागात सात आगार आहेत. विविध आगारात बसेसची अपुरी संख्या असल्याने बसफेऱ्यांचे नियोजन कोलमडत आहे. त्यामुळे बुलढाणा विभागाला परिवहन महामंडळाच्या ताफ्यातील छप्पन बसेस उपलब्ध करून द्याव्यात असा प्रस्ताव वरिष्ठांकडे पाठविण्यात आला होता. परिवहन महामंडळाने राज्यातील विविध विभागाला स्वमालकीच्या व खाजगी बसेस उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एक रुपयात पीक विमा योजनेत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार आणि बोगस अर्ज भरल्याच्या घटना समोर आल्या आहेत. त्यामुळे ही योजना वादग्रस्त ठरली आहे. त्यामुळे पीक विमा योजना बंद करण्यात यावी अशी शिफारस कृषी आयुक्त यांच्या अध्यक्षतेखालील समितीने सरकारकडे केली आहे. मात्र ही पीक विमा बंद न करता तिच्यात सुधारणा केली जाईल अशी माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रातील जनतेला मोठा धक्का बसला आहे. महाराष्ट्र सरकारने राज्य रस्ते वाहतूक बस, ॲटो आणि टॅक्सीच्या भाड्यात वाढ करण्यास मान्यता दिली आहे. राज्य परिवहन विभागाने दिलेल्या मंजुरीनुसार राज्य परिवहन वाहनांचे वाढीव भाडे आजपासून लागू होईल. तर टॅक्सी आणि ॲटो भाड्यांबाबत घेतलेला निर्णय एक फेब्रुवारीपासून लागू होईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत महायुतीमध्ये कोणताही मतभेद नाही. महायुतीच्या वचननाम्यामध्ये जी जी आश्वासने महाराष्ट्रातील बळीराजाला देण्यात आली आहे ती पूर्ण करण्याची नैतिक जबाबदारी महायुतीची आहे. परंतु कालपासून खोडसाळपणे प्रसारमाध्यमांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा कर्जमाफीला विरोध आहे अशा प्रकारची चर्चा होत असून हे अत्यंत चुकीचे असल्याचा खुलासा राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे यांनी केला आहे.